बंधू आणि भगिनींनो आणि मित्रांनो, सध्या महाराष्ट्रातील राजकारणामध्ये दोन नेते जे आहेत ते अतिचाणाक्ष आणि महाराष्ट्रातल्या राजकारण, समाजकारण आणि वेगवेगळ्या प्रश्नाच्या संदर्भामध्ये वारे कुठल्या दिशेने वाहतात हे तात्काळ समजणारे व आपले निर्णय लादणारे व आपले निर्णय योग्य वेळी माघारी घेणारे असे दोन चाणक्य नेते महाराष्ट्रामध्ये आहेत. एक आहेत माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस व दुसरे आहेत माननीय अजित पवार साहेब. ही हे नेते अत्यंत चाणाक्ष, अत्यंत हुशार व वाऱ्याची दिशा जाणणारे नेते आहेत. मी यासाठी म्हटलं की जो पाच जुलैला माननीय राजसाहेब यांच्या आवाहनानुसार उद्धव ठाकरे यांच्या समवेत काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि इतर विरोधी पक्षांच्या सर्व नेत्या नेते आणि वेगवेगळ्या संघटना आणि साहित्यिक, कवी, लेखक आणि अनेक मराठी माणसं मराठी माणसांच्या माध्यमातून जो प्रचंड महामोर्चा होणार होता आणि या महामोर्चाला प्रचंड पाठिंबा मिळत आहे. आणि जे आपण हिंदी या महाराष्ट्रावर लादू पाहत आहोत, या महाराष्ट्रावर हिंदीचं जे आक्रमण होणार होतं आणि ते थोपवण्यासाठी जो महामोर्चा निघणार होता माननीय राजसाहेबांच्या आणि इतरांच्या मार्गदर्शनाखाली, नेतृत्वाखाली, आणि वातावरण एक विरोधामध्ये जाईल की काय अशी परिस्थिती निर्माण झाली भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांच्या संदर्भामध्ये आणि तिथे असणाऱ्या तीन पक्षाच्या माध्यमातून चालणाऱ्या सरकारांमध्ये. तेव्हा माननीय देवेंद्रजी फडणवीस यांनी तात्काळ जे दोन जी आर काढले होते, जे फतवे काढले होते हिंदीच्या संदर्भामध्ये, ते तात्काळ मागे घेतले. आणि हे मागे घेत असताना ते म्हटले की माननीय नरेंद्र जाधव यांच्या अध्यक्षतेखाली नवीन कमिटी स्थापन के कर करत आहोत आणि प पुन्हा एकदा त्याच्यावर विचार विनिमय होईल. आणि त्यावर माननीय राजसाहेब म्हणाले कुठलीही कमिटी बसवा, आम्हाला काही फरक पडत नाही. आम्ही कुठल्याही कमिटीचं यापुढील काळामध्ये कुठलीच गोष्ट मान्य करणार नाही. या महाराष्ट्रामध्ये चालेल फक्त मराठी आणि हिंदी तुम्हाला लावताच येणार नाही, अशा पद्धतीची एक प्रखर भूमिका ठाकरे बंधूंनी घेतलेली आहे. तेव्हा खरं म्हणजे भारतीय जनता पार्टी यांचं कधीच काही चुकत नाही आणि त्यांचा समज आहे आणि ते जरी काही चुकीचं करत असतील, जनतेच्या विरोधात करत असतील, आता मराठी माणसाला हिंदी नको, परंतु तो हिंदी आपल्यावर थोपू पाहत आहेत, थोपू पाहत होते, परंतु आणि ती माघारी देखील घेतली तरी देखील ते म्हणतात, नेटाने बोलतात, धिटाने बोलतात भाजपचे नेते प्रवक्ते की हे माननीय उद्धव ठाकरे साहेबांनीच हे मान्यता दिली होती. आता हे संपूर्ण महाराष्ट्राला माहीत पडलं आहे की उद्धव साहेबांच्या काळामध्ये फक्त तो अहवाल टेबलावर आला होता, परंतु या महोदयांनी म्हणजे फडणवीस साहेबांनी प्रत्यक्ष प्रत्यक्ष त्याची अंमल अंमलबजावणी करण्यासाठी जी आर काढले होते. ते राज साहेबांनी विरोध केला म्हणून ते जी आर मागे निघालेत, परंतु हे हिंदी महाराष्ट्रावर थोपवायला फडणवीस साहेब आणि त्याचं सरकार निघालं होतं, ही वस्तुस्थिती आहे. परंतु ते कबूल करत नाहीत. ते कुठल्याही अशा प्रसंगावर उद्धव ठाकरे साहेबांचं नाव घेतात आणि बाकीच्या मोठ्या मोठ्या प्रश्नावर ते काँग्रेसचं नाव घेतात आणि धिटाईने बोलतात भाजपचे नेते आणि भाजपचे प्रवक्ते, आणि आपली चूक ते कधीच मान्य करत नाहीत. हे म बाकी मग विशेष आहे भारतीय जनता पार्टीचं. किंवा धिटाईने खोटं जरी काही असेल तरी ते धिटाईने बोलतात, नेटाने बोलतात आणि इतरावर त्या गोष्टी ढकलून देतात. परंतु या ठिकाणी बाकी मी मागे अनेक वेळा म्हणालो आहे की खरंच ते दादा आहेत. दादा म्हणजे अजित पवार अत्यंत रांगडा माणूस आहे. जरी ते भारतीय जनता पार्टीबरोबर गेले तरी त्यांची भूमिका ते सोडत नाहीत. आणि त्यांनी ठासून सांगितलं की या हिंदीला माझा विरोध आहे, हिंदी आपण सक्ती करू शकत नाही. आणि पक्षामध्येच त्यांनी रा म्हणजे सरकारमधील एक ज्येष्ठ मंत्री या हिंदीला विरोध करतो आणि मग दुसरे जे सहयोगी आहेत मुख्य सरकार चालवणाऱ्या त्या घटकाचे बाकी पंचायत झाली. एका एका बाजूला मराठी माणसांचा रोष वाढत आहे आणि दुसऱ्या बाजूला हिंदीचं लंगडं समर्थन त्यांना करावं लागत होतं आणि याचा प्रत्यय महाराष्ट्राला आला. ज्या वेळेला पत्रकार परिषद फडणवीस साहेबांनी घेतली हा जी आर रद्द करण्याची, त्यावेळेला अजित पवार साहेब गालातल्या गालात हसत होते, कारण ते हिरो ठरले होते. अजित पवारांचे पोस्टर मनसेच्या बॅनरवर, शिवसेनेच्या बॅनरवर लागले होते. त्यांचं अभिनंदन करणारे, कारण त्यांनी मराठीची बाजू घेतली, हिंदीला विरोध केला. दुसरे पक्ष बाकी हिंदीचं लंगडं समर दुसरे जे सत्ताधारी पक्षामध्ये असणारे जे पक्ष आहेत ते हिंदीचं लंगडं समर्थन करत होते आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये गालातल्या गालात अजित पवार हसत होते. तो बाकीचे दोन नेते बाकी गंभीर चेहऱ्याने आपलं समर्थन ते नेटाने करत होते, परंतु हे संपूर्ण महाराष्ट्राच्या लक्षात आलेलं आहे. तेव्हा जरी मोर्चा रद्द झाला, आणि मी मागच्या व्हिडिओमध्ये म्हटलं होतं की हा मोर्चा रद्द होण्यासाठी महाशक्ती प्रयत्न करणार आणि वेळीच या दोन भावांनी मोर्चाच्या रूपाने एकत्र येऊ नये म्हणून प्रत्यक्ष ते जी आरच रद्द केले. हा चाणक्यपणा, हा धूर्तपणा माननीय फडणवीस साहेबांनी दाखवला. परंतु हे दोन भाव आता एकत्र येत आहेत आणि एकत्रित दोघा भावांनी जे निमंत्रण पत्रिक निमंत्रण पत्रिका काढली छोटी, ती निमंत्रिका पाहून निमंत्रण पत्रिका पाहून शिवसेना उद्धव ठाकरे साहेबांचे नेते कार्यकर्ते व मनसेचे नेते कार्यकर्ते यांना आनंद झालेला आहे आणि महाराष्ट्रामधील मराठी जनांना देखील आनंद झाला आहे की हे दोन भाऊ एकत्र येण्याच्या दिशेने वाटचाल करत आहेत. तेव्हा पाच तारखेला वरळी या या ठिकाणी होणारा जो महामेळावा आहे, महासभा आहे, त्या सभेला पक्षविरहित परंतु आयोजक राजसाहेब उद्धव उद्धवसाहेब आहेत आणि ती सभा देखील प्रचंड होईल, मेळावा मोठा होईल आणि त्या ठिकाणी अत्यंत प्रभावी भाषणं होतील, अनेक विचारवंतांची भाषणं होण्याची शक्यता आहे. तेव्हा या पाच जुलैच्या महासभेला मोठा पाठिंबा मिळेल अशी आशा वाटते. परंतु मराठी माणसांची इच्छा आहे की या प्रश्नावर, मराठीच्या प्रश्नावर, हिंदीला विरोध या प्रश्नावर जसे दोघे भाऊ एकत्र आले तसेच पुढील काळामध्ये महापालिकाच्या ज्या निवडणूक आहेत त्या जर आपण तुम्ही दोघांनी एकत्र लढवल्या तर तुमच्या दोघ दोघांच्या पक्षांना फा दोघांच्या पक्षाला फायदा होईल आणि अनेक ठिकाणी तुमची सत्ता येऊ शकते. आणि म्हणून या दोघा भावांनी पुढील काळामध्ये युती करण्यासाठी सामंजस्याची भूमिका घेऊन त्यांनी युती करावीच अशी मराठी जनांची इच्छा आहे. तेव्हा अशा पद्धतीचे व्हिडिओ घेऊन मी आपल्यासमोर येत असतो, तरी कृपया या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा व इतरांना देखील हा व्हिडिओ पाठवा. धन्यवाद.